Sangamner Pravara नदीत मंगळवारी वाहून गेलेला तरुण शुक्रवारी सापडला, तर स्थानिक नागरिकांच्या व रेस्क्यू टीमच्या मदतीने ऑपरेशन सक्सेस. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार पेशन न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील रंगारगल्ली येथील विजय संभाजी कुटे, वय वर्ष 42, हे मंगळवारी रात्री छोट्या पुलावरून कचरा टाकत असताना तोल जाऊन प्रवरा नदीत पडून पुराच्या पाण्यात वाहून गेले होते. तब्बल 3 दिवसापासून प्रशासन व स्थानिक नागरिक याचा शोधाशोध करत होते. मात्र मोठ्या प्रमाणात पाण्याचा स्राव असल्याने गेले 3 दिवसापासून विजय कुटे याची कुठलीही ठोस माहिती मिळत नव्हती. मात्र आज शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी संगमनेर तालुक्यातील वाघापूर परिसरात शेतकरी रऊफ वाघमारे यांच्या शेताच्या शेजारील नदीकाठी आज रोजी सकाळी 11:30च्या सुमारास अज्ञात माणूस मृत अवस्थेत स्थानिक नागरिकांना आढळून आल्याने त्यांनी ताबडतोब सदरची बातमी ही प्रशासनास कळवली असता तात्काळ रेस्क्यू टीम आणि प्रशासन अधिकारी घटनास्थळी पोहोचत मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णवाहिकेत पुढील कारवाईसाठी घुलेवाडी संगमनेर येथील शासकीय कुटीर रुग्णालयात पाठवण्यात आले असून त्या व्यक्तीचे नाव विजय कुटे असल्याचे निष्पन्न झाले आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news NMP, Sangamner.